आता काहीच टेन्शन नाही, एकदम मस्तपैकी. माझी सासू गेली पंढरपूरला विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी एकादशीला. मी आता मस्तपैकी नो टेन्शन, न काही टेन्शन घेता आरामात 8-10 दिवस काढते. नाहीतर हे सकाळी उठल्यापासून संध्याकाळी रात्री झोपेपर्यंत सगळी वस्तू माझ्या सासूच्या हातात द्यावी लागते. सुनबाई हे आण, सुनबाई ते आण. सकाळी उठल्याबरोबर मंजनसुद्धा हातात, चहाचा कप हातात, नाश्ता हातात, सगळं हातामध्ये. ही भाजी कर, ती भाजी कर, हे नखरे कर, अरे असंच झालं. देवपूजा करते तर देवपूजेचे सगळे भांडे तिच्या ताब्यामध्ये आणून द्यावे लागतात, सगळ्या वस्तू तिच्या ताब्यात द्याव्या लागतात. इतकं टेन्शन, इतकं टेन्शन देते आमची सासूबाई, बाप रे बाप, इतकं टेन्शन आलं होतं ना. पण आता नो टेन्शन. आता गेली ते पंढरपूरला, मला आता टेन्शन फ्री अगदी. मी खूप आनंदात आहे आज. मला खूप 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 मस्त वाटतंय, खूपच टेन्शन फ्री वाटतंय. काय करू, काय करू, काय करू. आता मस्तपैकी 2-3 तास पहिले झोप काढते, मग नंतर स्वयंपाक काही करत नाही, जाऊ दे बाहेरूनच मागवते. मला कधी बाहेरून हे मागवूच देत नाही, कारण आमच्या आजीबाईला सगळं घरातलंच पाहिजे असतं, बाहेरचं खायचं नाही असं असतं. पण आता मी कशाला टेन्शन करू, मी 8-10 दिवस मस्तपैकी बाहेरचंच जेवण मागवते. मी स्वयंपाक करत नाही ना, भांडे घासायचं टेन्शन नाही. वाव, जाऊ दे, 2-3 दिवस आंघोळ पण काही करायचे नाही, मस्तपैकी कपडे धुवायचे नाही, एकदम मस्त रिलॅक्स. मी खूप आनंदात आहे, मी खूप खुश आहे. वाव, खूप मस्त वाटतंय.
有人，有人。
अरे बेबी ताई, तुम्ही केव्हा आल्या? का आल्या? काय म्हटलीस? नाही म्हणजे कसं काय आला तुम्ही अचानकच? काल आईचा फोन आला होता, म्हणत होती मी पंढरपूरला चालली आहे पांडुरंगाच्या दर्शनासाठी, तर 8-10 दिवस तू ये म्हणे इकडे, कारण तुझी वहिनी एकटी ना घरी, तिच्यासाठी तुला यावं लागेल म्हणून आली. अहो एकटी कुठे, तुमचे भाऊ पण आहेत ना. हो, तो तर दिवसभर ऑफिसमध्ये असतो, तेव्हा तू एकटीच असते ना घरी? हो, पण तुम्ही इथे आल्यावर तुमच्या घरच्यांचं सगळ्यांचं कसं होईल, तुमच्या सासूबाई वगैरे? माझ्या घरच्यांची काय काळजी करते तू, जाऊ दे, ते सगळं त्यांच्या त्यांच्या हाताने सगळं व्यवस्थित करतात, त्यांची काळजी करायची काही गरज नाही. आणि माझ्या सासूबाईचं विचारते, माझ्या सासूबाई त्यांच्या हाताने सगळे कामं करतात, सगळा स्वयंपाक त्याच करतात. असं पण तिथे घरी मी कुठे माझ्या हाताने स्वयंपाक करते, सगळा स्वयंपाक माझ्या सासूबाई करतात. त्यांना फक्त एवढं सांगायचा उशीर असतो, सासूबाई तुमच्या हाताची भाजी खूप छान होते आणि यांना पण खूप आवडते, तुम्हीच करा भाजी, असं म्हटलं की त्यांनी लगेच स्वयंपाक केलाच पाहिजे. त्याच्यामुळे मी तेवढंच म्हणते आणि मागे सरकते, सगळं त्या करतात, त्याच्यामुळे तू त्यांची काळजी करू नको. आता मी एवढ्या लांबून आलेली आहे तर निदान मला तू चहा पाणी जेवण काय विचारशील का नाही?
पण ते जाऊ दे, मस्तपैकी खांद्याची पाटोडींची भाजी कर माझ्यासाठी मस्तपैकी. पण त्याच्या आधी मला खूप जोराची भूक लागलेली आहे, तू आधी मस्तपैकी भजे कर आणि चहा आण.
कुठून आली ही? किती टेन्शन आलं मला. इतका छान प्लॅन केला होता, मस्त आराम करेल, बाहेरून जेवण मागवेल, कपडे धुणे, भांडे काहीच करायचं नाही हा विचार केलेला होता आणि ही मध्येच येऊन टपकली. मला तरी वाटतं ना माझ्या सासूने हा मोठा प्लॅन केला असेल हिला बोलवून, मला 8 दिवससुद्धा आराम मिळायला नको ना, म्हणून हा टेन्शन दिलं हिने, मुद्दाम बोलवलं हिला. सगळं मला त्रास व्हायला पाहिजे, मला आराम नको, याच्यासाठी हा दोघींचा मिळून प्लॅन केलेला आहे. त्यांना असं वाटतं हिला काही कळत नाही, पण मला सगळं माहिती आहे.
अगं काय झालं, काय विचार करते? काही नाही, काही नाही, तुमच्यासाठी भजे करते ना, तोच विचार करत होती, भजे करायला जायचंय म्हणून. तुम्ही करा आराम, मी मस्तपैकी चहा आणि भजे घेऊन येते तुमच्यासाठी. करा तुम्ही आराम. हां.
बहुतेक हिला आवडलेलं दिसत नाही मी आली ते, पण जाऊ दे, मला काय करायचं आहे, तिला आवडो नको आवडो. मी मस्त माहेरी आली, आता 8-10 दिवस मस्तपैकी आराम करते, टेन्शन घेत नाही. हां, यांचं कोण टेन्शन घेत बसतं, आपण मस्त एन्जॉय करायचं.
有人。